नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांना एक अतिशय महत्वाची शिक्षक भरती प्रक्रियेतील एक महत्वाची न्यूज, एक महत्वाची अपडेट सांगण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवतोय. त्याचबरोबर आत्ताच्या शिक्षक भरतीबद्दलचा गोंधळही तुमचा यातून क्लिअर होईल, काही काळजी करू नका. 2च मिनिटांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी कळून जातील. काय निर्णय पहा, आतापर्यंत आपल्याला शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये शिक्षक होण्यासाठी TET ही परीक्षा 1 ते 8 पर्यंत शिक्षक होण्यासाठी कंपल्सरी होती. मग 9वी, 10वी, 11वी आणि 12वी साठी नव्हती. मात्र 12 फेब्रुवारी 2024 ला अतिशय महत्वाची कॉन्फरन्स दिल्लीमध्ये झाली आणि या कॉन्फरन्समध्ये 12वी पर्यंत शिकणाऱ्या शिक्षकांना TET म्हणजे शिक्षक पात्रता कसोटी, मग ती सेंट्रलची CTET असू द्या नाही तर महाराष्ट्र राज्याची महा TET असू द्या, ही कंपल्सरी केली गेली आहे. बर, ही कुठं कंपल्सरी केली याच्यासाठी हे कॉन्फरन्स प्रपत्र पहा. ही कॉन्फरन्स कुठं केव्हा 12 फेब्रुवारी 2024 ला दिल्लीमध्ये भरली होती. कोणाकोणाची? NCTE आणि CBSE one day conference 2020 च्या नवीन शैक्षणिक धोरणाचा विचार करून शिक्षण क्षेत्रामध्ये गुणवत्ता कशी वाढवता येईल यासाठी आयोजित केलेल्या या कॉन्फरन्समध्ये एक अतिशय महत्वाचा निर्णय घेतला की शिक्षक भरतीमध्ये TET काळाची गरज आहे आणि म्हणून पहा इथं Teacher Eligibility Test TET is an important examination for individuals aspiring to become teachers in school. आणि असं सगळं महत्व या TETचं या प्रपत्रामध्ये विशद केलंय. अध्यक्ष काय म्हणाले, इतर तज्ञ काय म्हणाले, या सगळ्या गोष्टी यामध्ये नमूद केलेल्या आहेत. आणि शेवटी ठरलं, डिसिजन झाला, इयत्ता पहिली ते 12वी पर्यंत शिक्षक होण्यासाठी TET ही कंपल्सरी परीक्षा करावी. लवकरच केंद्र सरकारचा तसा GR येईल संपूर्ण राज्यांसाठी. हे काय फक्त महाराष्ट्राचं नाही, केंद्र स्तरावरचा हा निर्णय. ठीक आहे, परंतु आता जे तुम्ही शिक्षक भरतीमध्ये प्रेफरन्स दिलेले आहेत त्या प्रेफरन्स नुसारच भरती होणारे. आता अजिबात टेन्शन घेऊ नका, हे पुढील शिक्षक भरती प्रक्रियेसाठी होणार आहे. 2023-24च्या शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा ठरलेला आहे त्यासाठी 12वी पर्यंत TET आणि मग पुढे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी अशा प्रकारची प्रोसेस असणार आहे. याबद्दल अजून जी डिटेल माहिती आहे ती तुम्हाला लवकरच अपडेट केली जाईल. आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद. Thank you, thank you very much.